नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सेल्फ स्टडी विथ महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, एम I D C भरती दोन हजार पंचवीस या भरतीचा जो रिझल्ट होता, दोन हजार तेवीसपासून एक्झाम रखडली होती, आता रिझल्ट रखडलेला आहे. तर त्याचा जो म्हणजे त्यांनी सांगितली होती तारीख तीस तारखेपर्यंत किंवा सप्टेंबर महिन्याच्या एंडिंगपर्यंत, एंडिंगच्या आठवड्यामध्ये रिझल्ट लागेल. तर आज आपली तीस तारीख आहे. आपण खूप वाट पाहिली पण आज काय रिझल्ट लागत नाही आहे. तर आज आपण त्यांना कॉल केला असता त्यांनी जे काही उत्तर दिलेलं आहे ते तुम्हीसुद्धा ऐका. सो आता मी रेकॉर्डिंग जी होती कॉलिंगची ती चालू करतो, त्यामध्ये तुम्हाला उत्तर समजून जाईल. ठीक आहे, धन्यवाद.
हॅलो.
हॅलो.
हां, नमस्कार, बोला.
Sir, good afternoon. मी मुंबईवरूनच बोलतो आहे, योगेश म्हणून.
Good afternoon. अच्छा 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 बोला बोला.
सर, एक्झॅक्टली मला फक्त म्हणजे कारण पाहिजे होतं की मुलं सगळेजण, ग्रुप आहे आमचा सगळ्या मुलांचा, जवळजवळ हजार मुलं आहेत एकत्र.
Okay okay.
आणि हजारच्या हजार मुलं सगळे मेल वगैरे करतायत, सगळे ते करतायत.
अच्छा, हां, बरोबर.
फक्त कारण पाहिजे होतं की लेट रिझल्ट का होतोय?
ले रिझल्ट लेट होत नाही आहे. रिझल्ट आपण शुक्रवारपर्यंत डिस्प्ले करतो आहे.
पण सर, लेट होण्याचं कारण काय?
काय?
म्हणजे मुद्दा असा होता, मुलांचा मुद्दा असा, मी मला फक्त दोन मिनटं द्या सर.
बोला.
मुलांचा मुद्दा असा होता की काही परीक्षा ज्या मोठमोठ्या परीक्षा होत्या त्यांना त्यांच्या परीक्षा होऊन आठ नऊ महिने झाले.
हं, हं.
त्यांचे रिझल्ट I B P एसने एवढ्यात किंबहुना पाठवलेही असतील.
हं, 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 हं.
मग आत्ता ज्या फक्त काही निवडक पोस्ट होत्या ज्यांचे की फॉर्म पण कमी गेले होते, त्यांचे रिझल्ट लागायला प पंचेचाळीस दिवसापेक्षा जास्त दिवस, पन्नास दिवस होऊन गेले तरी का वेळ लागतोय?
हं.
मला फक्त एवढं मुलांना जाणून घ्यायचं आहे.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक ठीक, ऐकून घ्या. आपण ते आठ नऊ महिने ते अगोदरचे आहेत ना आणि हे सगळे मिळून एकत्र मिळून आपण ह्या आठवड्यात शुक्रवारपर्यंत रिझल्ट लावतोय.
हां.
ल फायनल स्टेजला आहे I B P एसकडून.
पण sir, I B P एसकडून बाकी आहे का?
हां, फायनल स्टेजला आहे ते.
नाही, पण I B P एसकडून बाकी आहे का? म्हणजे आम्ही तिथे तरी कॉल करून त्यांना परेशान करू शकतो, म्हणजे ते तरी लवकर लावतील रिझल्ट.
हं.
हॅलो.
हो, ते देत आहेत देत आहेत त्यांनी फायनल स्टेजला आहे ते.
याचा अर्थ त्यांच्याकडून येणं बाकी आहे ना सर?
शुक्रवार शुक्रवारी शुक्रवारपर्यंत डिस्प्ले होईल. कोणत्या पोस्टसाठी आहे तुमचा?
सर, पोस्ट महत्त्वाची नाही आहे. आम्ही आता पोस्ट सांगू शकत नाही, कारण आत्ता एवढे दिवस कॉल करून करून सगळ्या मुलांनी.
हां हां, ठीक आहे, ठीक काही नाही नाही काही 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 हरकत नाही. पोस्ट नका सांगू.
हां.
एक आणखीन फक्त आता आज किती तारीख आहे? तीस तारीख आहे.
हां.
शुक्रवारपर्यंत आम्ही डिस्प्ले होईल.
सर, मुलं लिटरली फक्त आत्महत्या करायची बाकी आहेत सर. तुम्हाला आता तुम्हाला ही गोष्ट कळतही नसेल मुलांच्या आयुष्याचं काय झालं आहे सर.
नाही नाही नाही, नका बोलू. नाही नाही नाही, बरोबर आहे. नाही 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 नाही.
हो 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 बरोबर आहे. आम्हाला आहे त्या जाणीव. आम्ही पण एक्झॅक्ट गेलोय.
नाही सर, कारण जे खाली हे ठेवलेत ना जे कॉलवर वगैरे, लिटरली कॉल तोंडावर कट करतायत कॉल सर. त्यांना थोडं जरी मुलांच्या आयुष्याचं पडलं असतं ना सर, लिटरली आता माझ्या डोळ्यात पाणी आलंय, मुलं आत्महत्या करायची बाकी राहिलेत सर.
अरे नाही नाही योगेशजी, नाही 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 असं नका बोलू, असं नका बोलू. एक दोन तीन दिवस फक्त वेट ऑन वेट करा.
कारण सर विश्वासार्हता कमी होते ना याच्यामध्ये, कारण का लेट होतंय, का लेट होतंय याच्यामध्ये काही प्रॉब्लेम तर होत नाही, कारण आधी झालेलं आहे, आधी आमची जीभ भाजलेली आहे मुलांची
नाही नाही बरोबर आहे, शंभर टक्के शंभर टक्के. नाही नाही ऐका, शंभर टक्के ऐका. तसं तर नाही नाही नाही, कधीच नाही, कधीच नाही, कधीच नाही, कधीच नाही. असं नाही, कधीच होणार नाही. काय प्रॉब्लेमॅटिक कधीच होणार नाही असं.
सर. मुलांची आधी जीभ भाजलेली आहे सर, म्हणून ते आता दुधाने ताक बा तोंड भाजले म्हणून ताक फुकून प्यायला लागतंय सर.
विश्वासार्हता ठेवा. बरोबर बरोबर बरोबर, माझ्या लक्षात येते.
विचार करा सर, दोन हजार तेवीस पासून मुलांची काय हालत झाली असेल.
हम्म, बरोबर आहे, बरोबर बरोबर बरोबर.
शुक्रवारी फायनल समजायचं का सर?
हम्म, हो.
ठीक आहे सर.
तर त्यांनी सांगितलेलं आहे की शुक्रवारी फायनल रिझल्ट लागेल आपला. ठीक आहे. तर हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोचवा. एम I D सीची एक्झाम ज्यांनी ज्यांनी दिली आहे त्यांच्यापर्यंत पोचवा. आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपला एम I D सीचा ग्रुप आहे, एकमेव ग्रुप आहे ज्याच्यावर भरपूर प्रमाणात मुलं आहेत जे एकत्र येत आहेत ह्या रिझल्टसाठी, या एक्झामसाठी. तर तुम्हीसुद्धा त्या ग्रुपला जॉईन व्हा. ठीक आहे. शुक्रवारपर्यंत वाट बघूया रिझल्ट लागतो आहे, काय होतं आहे, काय नाही होतं आहे. त्यानंतर आपण ट्विट वगैरे करूया किंवा इतर काही गोष्टी आहेत, खूप मार्ग आहेत रिझल्ट लावण्यासाठीचे, तर ते करूया. मागच्या वर्षी पण तसंच झालं होतं दोन हजार एकोणीसच्या एक्झामच्या वेळेला. ह्या वेळेलासुद्धा असंच होतं आहे. सो बघूया. खरं तर एक विश्वास ठेवूया सरकारवर आणि प्रशासनावर की कशा पद्धतीने आता शुक्रवारपर्यंत रिझल्ट लावत आहेत ते. तर तोपर्यंत वाट पाहूया. ठीक आहे. धन्यवाद मित्रांनो. ग्रुपला जॉईन व्हा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा तुम्हाला काय वाटतंय ते, आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.